महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
महाराष्ट्रातील लोकल किनारपट्टीमध्ये मुंबई, उरण, अलिबाग, revas, revdanda, mandva, dharamtar khadi इतर सागरी किनाऱ्यांवरती डिझेल तस्करी सक्रिय झाली आहे. स्थानिक प्रशासनाकडून कारवाई होत नसल्याने केंद्रीय प्रशासन सक्रिय झाले. भारतीय तटरक्षक दलाने मुंबई वायव्येला डिझेलच्या कथित तस्करीत सहभागी असलेली मासेमारी बोट व सुमारे 11,46,000 रक्कम जप्त करून 5 खलाशी अटक केले आहेत. डिझेल तस्करीसाठी OSV vessel बाजच्या दिशेने दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी mandva बंदरातून निघालेली बोट भारतीय तटरक्षक दलाच्या 2 वेगवान बोट व इंटरसेप्टर बोटीच्या सहाय्याने अडवली. भारतीय तटरक्षक दलाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या तपासात आढळले की 20,000 लिटर इंधन साठवण्यासाठी रचनेत बदल केलेली बोट तसेच ही बोट खोट्या अनेक वेगवेगळ्या नावाने चालवली असल्याचे आढळून आले. तसेच कागदपत्रांमध्ये अनेक प्रकारच्या विसंगती आढळून आल्या. यावेळी झडती घेतली असता OSV vessel बाजवाल्यांना डिझेलच्या बदल्यास देण्यासाठी आणलेली रोख रक्कम 11,46,000 रुपये मिळाले. सदर पुढील तपासकरिता रोख रक्कम व बोट मुंबई बंदरात आणले असून बोटीचा मालक कोण, डिझेल तस्करी मेन सूत्रधार डिझेल माफिया कोण, तसेच कुठल्या OSV vessel बाजकडून डिझेल घेणार होते आदी अधिक तपासकरिता महसूल गुप्तचर संचालनालय, सीमा शुल्क विभाग आणि राज्य पोलीस दल याचा पुढील तपास चालू आहे. महाराष्ट्र तटरक्षक, कस्टम पोर्ट ट्रस्ट, सागरी पोलीस यांना डिझेल तस्करी करणाऱ्यांची माहिती असताना कठोर कारवाई न केल्याने ते रेकॉर्डवरचे गुन्हेगार मोकाट आहेत. त्यामुळे अरबी समुद्रात डिझेल तस्करांचा प्रभाव वाढलाय. सदर mandva कारवाईमुळे केंद्रीय प्रशासन सक्रिय झाले असून कोकण किनारपट्टीवर उरण, अलिबाग व मुंबई सागरी किनारी डिझेल तस्करी करणाऱ्या व्यक्तींची माहिती असल्यास भारतीय तटरक्षक दल संपर्क नंबर व ईमेल ID स्क्रीनवर दिसत आहेत. तसेच केंद्रीय गुप्तचर विभाग यांचे संपर्क नंबर व ईमेल हे पण स्क्रीनवर दिसत आहेत. येथे संपर्क करण्याचे आवाहन भारतीय तटरक्षक दल व केंद्रीय गुप्तचर विभाग यांनी केले आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.